यावर सही करून द्या तर तुम्ही ईडीच्या जेलमधनं वाचाल. गृहमंत्र्यांचं नाव अनिल देशमुख. ते उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, मातोश्रीवर बोलावलं आणि दर महिन्याला 100 कोटी गोळा करायचा मला आदेश दिला, त्यावर सही करून द्या. त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अनिल देशमुखांना बोलावलं, जे गुटकेवाले आहेत त्यांच्याकडनं दर महिन्याला इतके करोड रुपये गोळा करा, या 4 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिले तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही. उद्धव ठाकरे जेलमध्ये जाणार, आदित्य ठाकरे जाणार, अनिल परब जाणार. आणि त्या माणसानं सही दिली नाही आणि स्वतः 13 महिने जेलमध्ये गेले. म्हणून मी त्यांचं जाहीररित्या अभिनंदन करत असतो आणि कौतुक करत असतो की याला खरा मर्दपणा म्हणतात. आज या पद्धतीनं वागायला लागलेले आहे. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या हाती सत्ता आल्याबरोबर त्यांनी आपली नखं बाहेर काढलेली आहे. ही नखं आता तरी आपण ओळखली पाहिजे. प्रचंड धोका आहे. धोका आहे म्हणजे काय? ईडीचा वापर हा काय प्रकार आहे? संजय राऊतांबद्दल काही सिद्ध झालं? आता मी तुम्हाला गंमत सांगून टाकतो कशा पद्धतीने हे वापरलं जातं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तरी मी रिपीट करतो मुद्दा. महाराष्ट्राचे गृहमंत्री, या देशामधलं नंबर 2चं राज्य आहे महाराष्ट्र आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई, महाराष्ट्र राज्य. या देशातल्या गृहमंत्र्यांकडे निरोप जातो की मी तुमच्याकडे 4 ॲफिडेव्हिट पाठवलेले आहेत, यावर सही करून द्या तर तुम्ही ईडीच्या जेलमधनं वाचाल. गृहमंत्र्यांचं नाव अनिल देशमुख. पहिलं ॲफिडेव्हिट असतं की उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, मातोश्रीवर बोलावलं आणि दर महिन्याला 100 कोटी गोळा करायचा मला आदेश दिला, त्यावर सही करून द्या. नंबर 2चं ॲफिडेव्हिट, उद्धव ठाकरेंचा मुलगा आदित्य ठाकरे, तेही कॅबिनेट मंत्री, त्यांनी दिशा सॅलियन या, मी पुन्हा रिपीट करतोय, दिशा सॅलियन या मुली केला आणि केला यावर सही, अनिल परब यांचे गैरव्यवहार यावर सही. आणि चौथा ॲफिडेव्हिट फारच चमत्कारिक आहे. त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अनिल देशमुखांना बोलावलं, म्हणजे मला बोलावलं, आणि त्यावेळेस पार्थ हजर होते त्यांचा मुलगा, आणि त्यांनी त्यांच्या बंगल्यावरनं देवगिरीवरनं मला आदेश दिला की हे जे गुटकेवाले आहेत त्यांच्याकडनं दर महिन्याला इतके करोड रुपये गोळा करा, या 4 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिले तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही. देशमुखांनी खूप विचार केला, नाही म्हटलं. नाही म्हटल्यावर पुन्हा निरोप आला की तुम्हाला अजितदादांबद्दल बोलणं शक्य नसेल तर ठीक आहे, सोडून द्या, बाकी 3 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून द्या. अनिल देशमुखांनी खूप विचार केला की सही करणं याचा अर्थ महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी सही करणं, याचा अर्थ त्यांच्या पोलीस चौकशी त्या गोष्टी समोर आलेल्या आहे, याचा अर्थ हे तिघही जेलमध्ये जाणार, उद्धव ठाकरे जेलमध्ये जाणार, आदित्य ठाकरे जाणार, अनिल परब जाणार. आणि त्या माणसानं सही दिली नाही आणि स्वतः 13 महिने जेलमध्ये गेले. म्हणून मी त्यांचं जाहीररित्या अभिनंदन करत असतो आणि कौतुक करत असतो की याला खरा मर्दपणा म्हणतात. आणि कोर्टाने सोडताना त्यांना क्लीन चिट दिली, कोणताही नाही. 100 कोटीवरनं 1.25 कोटीवर आले त्याचे काही पुरावे नाही.
संजय त्यांचं काय झालं राऊतांचं, ते तर आपले पत्रकार मित्र आहेत, त्यांनाही कारण नसताना जेलमध्ये टाकलं. आज केजरीवालचं काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये? माझ्या एका मित्राने मला सांगितलं, ज्या मित्राने पहिली गोष्ट सांगितली त्यांनीच मला सांगितलं, मला सारखं वाटायचं म्हणे हे ईडी ईडी काय करतात सारखं. माझ्या जिल्ह्यातला एक सामान्य बीजेपीचा कार्यकर्ता म्हणायचा मला, तुम्हाला कोणाला ईडी टाकायचं आहे का? हा कसा टाकेल ईडी, याला काय अधिकार आहे का? माझ्या एका कॉर्पोरेटरवर राग होता, नगरसेवकावर एका राग होता, त्याचं नाव मी सांगितलं. 8 दिवसाच्या तो ईडीत आतमध्ये होता. आता तो फार मोठा माणूस नसल्यामुळे त्याची फार चर्चा नाही झाली. हे असं ईडी वापरलं जातं, लोकशाही आहे. तेच अर्बन याच्याबद्दल होणार, टाका ना आतमध्ये, त्याचीच तर आम्ही वाट पाहतोय.
राज्यातील राजकारणात खळबळ निर्माण करणारी माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्याम मानव यांनी दिली आहे. त्यांच्या दाव्यानुसार खोट्या खटल्यात अजित पवार, उद्धव ठाकरे, अनिल परब आणि आदित्य ठाकरे यांना खोट्या खटल्यानुसार कारागृहात पाठवण्यात येणार होतं, परंतु त्याला तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नकार दिला. त्यामुळे त्यांनाच 13 महिने कारागृहात जावं लागलं होतं. दरम्यान श्याम मानव यांनी केलेला दावा खरा असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी म्हटलं आहे. श्याम मानव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ईडी कारवाईपासून वाचण्यासाठी अनिल देशमुख यांना ऑफर दिली होती, परंतु अनिल देशमुख यांनी ते ऑफर नाकारली. त्या संदर्भात प्रतिज्ञापत्रावरही सही करण्यास नकार दिला. त्यामुळे त्यांना 13 महिने कारागृहात राहावं लागणार आहे. त्यांनी सही दिली असती तर उद्धव ठाकरे यांना कारागृहात पाठवता आलं असतं, असा दावा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्याम मानव यांनी केला आहे. सत्ता आल्याबरोबर त्यांनी नखे बाहेर काढली, ती नखे आता ओळखली पाहिजे. संजय राऊत यांच्या संदर्भात काही सिद्ध झालं का? महाराष्ट्राचे गृहमंत्री असलेले अनिल देशमुख यांच्याकडे निरोप जात तुमच्याकडे 4 प्रतिज्ञापत्र पाठवले आहेत, त्या प्रतिज्ञापत्रावर सही करा. पहिले प्रतिज्ञापत्र म्हणजे उद्धव ठाकरे यांनी मातोश्री बाहेर बोलवलं आणि दर महिन्याला 100 कोटी गोळा करून द्या असा आदेश दिल्याचं सांगितलं होतं. दुसरं प्रतिज्ञापत्र आदित्य ठाकरेंना अडकवण्यासाठी होतं. तिसरं प्रतिज्ञापत्र अनिल परब यांच्या गैरव्यवहारावर सही करण्यासंदर्भात होतं. आणि चौथं प्रतिज्ञापत्र म्हणजे असं होतं की त्यावेळचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अनिल देशमुख यांना बोलावलं होतं. त्यावेळी पार्थ पवार हे तिथे उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी ऑफर दिली. अजित पवार यांनी गुटखा व्यावसायिकांकडून पैसे गोळा करून द्या असं सांगितलं होतं. खूप विचार केल्यानंतर अनिल देशमुख यांनी सही दिली नाही. त्यानंतर ते 13 महिने कारागृहात गेले. न्यायालयाने त्यांना क्लीन चिट देखील दिली, असं श्याम मानव यांनी म्हटलं आहे. परंतु ही 4 प्रतिज्ञापत्र पाठवलं कोणी, त्याचं नाव श्याम मानव यांनी सांगितलं नाही. देशमुखांनीही खूप विचार केल्यानंतर त्यांनी प्रतिज्ञापत्रावर सही करण्यास नकार दिला होता. त्यानंतर पुन्हा म्हणाले की तुम्ही हवे तर अजित पवार यांच्या संदर्भातील प्रतिज्ञापत्रावर सही करू नका, परंतु इतर तिघांवर सही करा. परंतु त्यालाही अनिल देशमुख यांनी नकार दिलाय. आता श्याम मानव यांनी जे आरोप केले आहेत त्यांच्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.